नंतर नारदाला विचारलं, नारदाला पाहिलं तर नारदाचा चेहरा पडलेला होता. नारदाचा चेहरा पडलेला पाहिला आणि सनत कुमाराने प्रश्न केला, कथम ब्रह्मन दीनमुखः, कथम ब्रह्मन दीनमुखः कुतश्चिंतातुरो भवान त्वरितं गम्यते कुत्र कुतश्चागमनं तव. ओ नारदा, तुमचा चेहरा का पडला? ओ नारद, तुम्ही साधू आहात ना म्हणे. कथम ब्रह्मन दीनमुख, ओ तुमचा चेहरा पडला का म्हणे, सांगा ना. सनत कुमारांनी नारदाला विचारलं. नारद म्हणतात, काय सांगावं म्हणे, चेहरा पडायला कारण झालं म्हणे. काय कारण सांगा ना. तसे काहीचे पडलेलेच असतात चेहरे. काहींचे चेहरे एनी टाइम 12च वाजलेले, त्याच्या चेहऱ्यावर कधी 13 वाजतच नाही. लय दलिंदर. अशा माणसाची तोंडच नाही पाहिली पाहिजे, म्हणजे कामच होत नाही. काही लोक आम्हाला सांगतात, म्हणजे महाराज आमच्या गावात एक असा माणूस आहे, त्याचं जर तोंड पाहू नका तुम्ही, तुम्ही का त्याचं तोंड पाहिलं की तुमची कथाच पडन म्हणे, मांडपा सगट. म्हणजे काही काही माणसाचे चेहरे असतात महाराज, हसतच नाही ते. किती अवघड आहे ते. जर फोटोग्राफरच्या समोर गेलं ना, फोटोग्राफरच्या समोर, फोटोग्राफर म्हणतो उभा राहा, हा रेडी, ते म्हणता रेडी. मग त्यासाठी झूम करतो कॅमेरा, कॅमेरा झूम केला, त्याचा चेहरा त्याला दिसतो. ते म्हणतो प्लीज हा स्माईल, थोडं हसा. म्हणजे काय दिवस आले आपल्यावर. त्यांना आपल्याला सांगावं थोडस हसतच नाही महाराज काय काय माणसं. त्याला हसणं माहीतच नसतं. आणि जास्त जर आग्रह केला ना मग ते हसत थोडस नॉर्मल, असं हसत असं हसत, आणि जसं रडत, म्हणजे हसतानाच रडल्यासारखं दिसत, हसताना रडल्यासारखं दिसत, रडताना कसंच दिसत असं. हसलं पाहिजे की नाही? मुस्कुराते रहो, गुनगुनाते रहो. हसावं गड्या. माहितीये का, हसल्यानं आयुष्य वाढत असतं, हसल्यानं आयुष्य वाढत असतं. हसायला कंजूशी करू नये, अजिबात करू नये. तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा
मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए।
तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए।
तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए।
भले बुरे सारे कर्म, भले बुरे
सारे कर्मों को,
भले बुरे सारे कर्म देखे और दिखाए, मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए। मन ही देवता, मन ही ईश्वर, मन से बड़ा ना कोई। इस उजियारा जब जब फैले, जग उजियारा हो। उस उजियारे देखत प्राणी, धूल न जमने पाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा
मन दर्पण कहलाए।
आपला चेहरा ऐका, आपला फेस हा जो आहे ना, हा आरसा आहे. काय आहे? आरसा. या चेहऱ्यावर सगळं लिहिलेलं असतं महाराज. हा माणूस किती सज्जन आहे, हा माणूस किती दुर्जन आहे, हा किती चांगला आहे, किती कपटी आहे, हे सगळं कशावर असतं? चेहऱ्यावर असतं. फक्त बघण्याची दृष्टी त्याची असली पाहिजे. एक कहावत है हिंदी में, लाख छुपाए छुप ना सके. सुनो क्या, लाख छुपाए छुप ना सके, ये राज है कितना गहरा, मन की बात बता देता है असली नकली चेहरा.